भाकरी बनवणार आहे. मी एक भाकर तुम्हाला हातावरची बनवून दाखवणार आहे. तर बाजरीच्या भाकरी आज मटणाच्या बरबटाबरोबर चालू करणार आहे. गावाला आलोय, वहिनी म्हणे चला माहेराला, मग आलोय आम्ही नातीकडं आलो. बा प्रथम पीठ असं मळून घेतलं आणि हे बघा आता हे प्रथम मळल्याला आहे. वहिनीने असं मस्त, वहिनीने असं छान असं पीठ मळून घेतलंय. आता आता हे बघा हातावर कसं केले दाखव गो वहिनी. हे बघा, हे बघा किती छान असं गोल केलेलं आहे. आता मस्तपैकी चुलीवर वहिनी भाकरी बनवणार आहे. आज वहिनीच्या हातच्या भाकरी खायच्या आहे एकदम छान अशा. हे पा, ते बघा कशी थापती माझी भावजाईला सुगरण आहे बरं का स्वयंपाकामध्ये. ते बघा, आज मी तुम्हाला आमची गावची परिस्थिती दाखवणार आहे. आमच्या वहिनीचं माहेर आणि माझ्या नातीचं सासर. हे बघा किती छान हातावरची भाकर बी तिने केली. ते बघा चुलीवरच्या भाकरी खायला ना खरपूस आणि अशा मस्त खमंग लागतात. तव्यावर एक भाकर आहे ना, आता वहिनी लगेच दुसरी भाकर आबा लगेच मळत आहे. आबा अशी उलटायची, खरपूस अशी खमंग मस्त भाकर होते. या पहा कशी भाकर अशी छान अशी बनवली. नको या पहा आता दुसरी भाकर बनवते.
नको लावू. हिच्या घरून
रपा सपा रपा सपा सपा अशा दोन तीन सपा सपा भाकरी होता चुलीवर, वरती बी होता आणि खाली ताटात बी होती, जर आपण पटापट केलं तर. बघा अशी मस्तपैकी भाकर अशी वहिनीने खमंग केलेली आहे. आता आता छोटी झालेली आहे, आता मोठी करणार आहे.
छोटी झाली, आता मोठी करते. हा ना.
हा बा चुलीला कसा जाळ लावलेला आहे वहिनीने. आता वहिनी दुसरी भाकर लगेच तयार करताय.
असं आहे ते, अशी मळायची भाकर.
हा कशी मळायची वहिनी? पीठ घेतलं आणि कसा कसा हा.
पीठ घेतलं, असं मळायचं. मळालं का त्याच्यानंतर हे असं असं करून घ्यायचं.
हा.
असं गोल हा, हे असं करायचं.
दोन हाताने. हा. हा.
त्याच्यानंतर हे असं करून घ्यायचं.
दाखवते करताना, दाखवते कसं करते ते.
हे बघा. हे असं असं करायचं.
हा.
त्याच्यानंतर असं करायचं.
हा.
जे उरलेलं पीठ आहे ते साईडला ठेवायचं.
हा.
मग त्याच्यानंतर हे असं बनवायचं.
हा दाखव बरं ते.
हे बघा, हे असं बनवलं का हे खाली खाली पीठ टाकायचं.
हा. असू बिसू.
बघत आहे.
हा.
असं पीठ टाकायचं.
बघू कसं.
हे बघा, असं पीठ टाकलं का त्याच्यावरती अशी भाकर टाकायची.
हो. हा.
अशी ठेवली का मग आता आपण ही भाकर बनवायची.
हा. हा ती बघू शकली का वहिनी?
हो शकते ती थोडा
आज माझ्या भावजाईच्या हातच्या खमंग अशा मस्त भाकरी आज. हा या बघा कशी भाकर थापलेली आहे वहिनीने आमच्या. ते बघा आणि आराला भाकर कशी लावायची?
लावते ना, मी लावते, भाकरच लावायची आहे. थोडा तवा तापतोय ना.
हा, चुलीवरच्या भाकरी. आज मी तुम्हाला चुलीवरच्या भाकरी दाखवते, बघा कशा बनवत आहे. एक भाकरी मी हातावरची बनवून दाखवणार आहे, माझ्या चुलतीने मला शिकवेले. तर पाहतो मी, हा बा कशा खमंग. आता ते आराला लावणार का?
लावते, लावते.
आर पाडला. हे बघा, चुलीत कसा आर पाडलेला आहे.
अशी नाही भाकर इकडे लावायची.
आणि दाखव कशी झाली ती.
हे बघा,
अशी इकडं हे दाखव, हातात दाखव. भाकर कशी केली बघू. हे बघा, किती खमंग अशी भाकर झाली.
आता हिला लावते मी आराला.
हा, आता ये.
अशी भाजली का की भाकर लगेच तयार होते तिथं.
आणि आता ही दुसरी टाकायची.
दुसरी लगेच तव्यात टाकणार आहे.
हा ना, म्हणजे दोन भाकरी लगेच पटकन झटकापट.
होत्या दोन तीन पटापटा.
हा ना.
हे बघा, अशी धरायची. त्याच्यानंतर ही अशी टाकून द्यायची.
हा, आणि नंतर पाणी.
नंतर ही टाकायची लगेच दुसरी.
हा, बघू कशी झाली ती.
हे बघा.
होय बाई, किती छान अशी खमंग अशी भाकर झाली. मग दुधा
आता हे जाळ लावायचं असं इकडूनच्या बाजूनं. म्हणजे चव बाजूने भाकर भाजते.
हा, आणि पाणी त्याला
पाणी लावते ना मी आता तिला.
अरे वा.
हे असं पाणी लावायचं.
हा, हे पा कशी भाकरीला पाणी लावलेलं आहे. हे बघा कशा भाकरी माझ्या भावजाईने केली. तवाभर भाकर केलेली बघा.
बघा.
बाकी छान अशी तवाभर भाकर केलेली. आणि ही आराची भाकर पा किती छान शेकलेली आहे. तर चुलीवरच्या भाकरी खायला इतक्या खमंग दुधाबरोबर खा तुम्ही. आता मटणाच्या भाजीबरोबर आपण खाणार आहे. भात तयार झालेला आहे, भाजी झालेली आहे. हे बघा, आणि ती बघू वहिनी, दाखव.
ती,
ही बघा कशी भाजती बघा, किती छान भाजी भाकर अशी खरपूस बनवलेली आहे. आता ती चांगली अशी खरपूस भाजणार आहे.
भाजणार आहे.
तर आता मी तुम्हाला कशा भाकरी बनवल्या त्या दाखवल्या आहे. हे बघा, किती छान अशी तव्यावरची आणि चुलीवरची खमंग अशी भाकर माझ्या भाऊजाईने केलेली, किती मस्तपैकी अशी. तर अशा भाकरी तुम्ही बनवून बघा, खाऊन बी बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
Okay, okay.